नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की देशमुखांच्या घरी मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू असतो. तर आता मालिनी म्हणते की जीवा आणि पार्थला आपल्या काही करून घराच्या बाहेर पाठवावं लागेल, पण मात्र त्यांना आता प्लॅन समजलेला आहे. तर आता जीवा आणि पार्थ मिळून आता प्लॅन बनवतात की काही झालं तरी आपण यांची मंगळागौर बघायचीच. तर मित्रांनो, आता पार्थ म्हणतो की अरे जीवा, तिथे तर सगळ्या बायकाच असतील आणि ते आपल्याला अजिबात आत येऊ देणार नाही. त्यावर जीवा म्हणतो की माझ्याकडे मस्त एक प्लॅन आहे. त्यानंतर आता ते दोघेही साडीने पूर्णपणे स्वतःला झाकून घेतात आणि कार्यक्रमात जातात. तर घरामध्ये आता नंदिनी, काव्या मंगळागौरीचे खेळ खेळत असतात. तर जीवा आणि नंदिनी आता साडीतून त्या दोघांनाही बघत असतात. तर आता मालिनीला कळते की जीवा इथे साडी घालून आला आहे, त्यामुळे ती आता त्यांची मजा घेऊ लागते. मालिनी आता मुद्दामूनच बोलू लागते की तुम्ही दोघी बायका कोणता खेळ खेळत नाहीये, या तुम्ही सुद्धा. तर मात्र आता जीवा आणि पार्थ चांगलेच घाबरतात. तर काव्या आणि त्यांच्या मागे जाते आणि त्या दोघांच्या तोंडावरचा पदर घेतलेला असतो तो उचलते. तर आता तिथे जमलेल्या सगळ्याच बायकांना शॉक लागतो, कारण की त्या म्हणतात की तुम्ही आमच्या खेळात हे काय करत आहे माणसं. जीवा आणि पार्थची आता चांगलीच फजिती झालेली असते. त्यामुळे मित्रांनो, मालिकेत पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे अजून. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.